चला तर मंडळी, आता आपण आलो इकडं नदीकडं. माझं लाईव्ह चालू आहे मोबाईलवरून, म्हणून मी दुसऱ्या मोबाईलवरून काढतोय व्हिडिओ आयफोन मधून. आता क्वालिटी बघितली असेल तुम्ही कशी आली आहे. अय अरे इकडं फुल येऊ राहिले.
थोडीच पाणी इथं पाया खालून.
हा हो का, इकडे मी व्लॉग काढू राहिलो आणि इकडे लाईव्ह चालू आहे. वा रे वा, दोन दोन कॅमेरे कसे हँडल करायचे रे? जर बरं ये 2 मिनिटं हातात, 2 मिनिटं मला फक्त या हातात मोबाईल घ्यायचा आहे.
मला काय माहिती पडायचा
दाखव इकडे चल.
बंद झाला स्क्रीन माहिती.
या असं तुझं
बाबा सीन घ्यायचा इथला मी.
आलो आलो आलो, काय टेन्शन नाही. आलो 2 मिनिटं, 8 जण आले. 2 मिनिटं 2 मिनिटं. बघा ही नदी आपली. बापरे बापरे बापरे, काय नदीला हे झालंय भाऊ, डेंजर.
झाड गेले भाऊ भाऊ, ते पाय झाड.
अरे बाप, ईदलचं मोसंबीच बघा पुढं नको जाऊ, आता बाद झालंय भाऊ. आता आता नदी आहे, आता वाडा नाही, आता नदी आहे. आता वाड्याने केली आपल्याला मदत, आता डायरेक्ट जातो ना आपण.
हा हा लय पाणी कुठे तू
आहे तिथं. आणि इथं विषय आज झालेला आहे का संपलेला आहे सगळा विषय.
परत बघायला भेटणार नाही तू इकडे.
बापरे,
नाही, कालच्या पेक्षा दुप्पट पाणी येड्यात.
हो का, पाणीच पाणी, पाणीच पाणी.
हा
हा बापरे बापरे बापरे.
उम्याच्या हॉटेलला भेटलो होतो, गेलं नाही.
पाथर्डी साईडला मरणाच्या विजा चमकू राहिल्यात भाऊ. परत नदीला पाणी येतं काय काय माहिती. आता वसरलं होतं, आता परत होतंय काय बघा. आपल्या इकडं बी रात्रीपासून पाऊस चालू आहे, बरोबर आहे बरं का, पण मोहटादेवी साईडला मरणाचा पाऊस चालू आहे. तर रामराम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. कालच रात्री तुम्हाला म्हणलं होतं की बाबा मुसळधार पाऊस झाला, नदीला पाणी येणार आहे. मरणाचं पाणी आलंय. चला बघून येऊ किती आलंय. इथपर्यंत आवाज येतोय बरं का आपल्या घरापर्यंत. चला बघू किती आलंय किती नाही. इथूनच पाणी चालू झालंय हो. काल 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 तरी दुपारी आलो होतो, आता सकाळी झालं. आता काय माहिती दुपारपर्यंत काय हालत होती.
काय झालं होतं
कालचे एवढंच पाणी.
अरे काय फुल झालं ना आता हे.
हे काय तंग होतंय
आज गाडी आहे काय कोण राव.
असं त्याच्याच असं. नदी तर लय लांब आहे अजून. नदी तर या झाडाच्या पलीकडे आहे. कालच्या पेक्षा जास्त प्रवाह आहे, कालच्या पेक्षा जास्त प्रवाह इकडून बी येत आहे आता.
हा.
काल इकडून नव्हतं येत, इकडून बी यायला लागला आता. बापरे, एसट्या बंद करते ना आता बरं का, गेल्या असते ना एसट्या बंद आता, तिकडूनच असं बंद करते शावकात एखाद्या वेळेस.
होय.
हो
गाडी.
घ्या वळून चला, घ्या ना वळून चला ना.
हा.
काल एवढंच होतं, अजून जास्त होतं काल.
नाही नाही. काल.
त्यो पोल आहे का, ते तार दिसते की इकडच्या खांबाची, उभ्या खांबाची, त्याच्या तिथं ते आडवं आहे का तिथं तिथं होतं, त्याच्या अर्धा अर्धा नव्हतं बरं का.
हा हा. आज काल ते हाऊस दिसत होता, हाऊस तरी दिसतोय का आता?
ते 3118 आहे का, 3118 आहे का ते 3118, त्याच्या तिथं अर्ध लपलं होतं 3118.
हा हा, 31 हा. असं का?
हा अरे बापरे बापरे, कालपेक्षा भयानक आलं भाऊ.
नाही.
काल तरी मध्ये गॅप दिसत होता, आता मध्ये गॅप सुद्धा नाहीये. इथपर्यंत भाऊ राहिलंय बा. अरे बाप, गेले पाण्यात. 3108 गेलं पाण्यात. काही दा लागलंय बार पाणी. नदी दिसानाच बाबू, नदी कुठे येईन काय आहे काहीच कळाना आता.
पलीकडे नदी आहे.
नाही नाही ते माहिती, पण ते कळानाच कुठे आहे.
नदीच्या कट्याला पाणी येते.
ते लोखंडाच्या वरतून पाणी चाललंय. होय ते बघ स्मशानभूमी
इकडं पाय सगळं वाहलंय.
हे तर आपलं आहे, याचं काही टेन्शन नाही. हे करू आपण, मोटर टाकायची का पाण्याची?
मोटर कुठं काढायचं पाणी?
इकडे देऊ काढून पुढे. कोण येऊ राहिलंय आता पाण्यात, काही येऊ राहिलं इकडं वा.
हा. नाही नाही, चढ.
तुम्हाला म्हणलं होतं ना तिथं पाणी येईन, ते बघा पाणी गेलं अर्धा अर्ध. त्यांना आताच म्हणलं होतं ते गेट जाणार आहे पाण्यात, ते बघ गेट किती गेलं पाण्यात, भयानक गेलंय गेट पाण्यात.
नाही, मी पाहतोय किती चढत आहे.
इकडं तर बघा नाही किती व्हायला लागले त्या बघा नाही.
तिथं जस काय होतं का नव्हतं इथं काही.
हा इथं नदी झाली तयार. ते काय झालं, दोनदा तीनदा वाहून गेलं, त्याच्यामुळे नदी सपाट झाली आणि ते मग धडा धडा जायला लागला. आता जसा रस्ता भेटत तसं पळत आहे आता पाणी.
तिकडे नदीकडेच पळत आहे पाणी.
हा आणि इकडून मागून नदीकडे जाणार आहे. लावले बॅरिगेट, बॅरिगेट लावून टाकले.
ऐ,
दिल्ली घेतला.
हे का पाणी किती कसं वाढतंय भयानक. आधी इथं पाय ठेवला मी, आता बघा पायाला लागन आता.
सरपंच त्यांच्या घरात, तुषारच्या घरात पाणी. काल नव्हतं इकडे आलं पाणी, आज तिकडे आलं.
हो का लागलं पायाला पाणी,
हा भरपूर आहे, भरपूर. कालच्या पेक्षा जादा आहे.
लागलं पायाला पाणी. इतक्या स्पीडने पाणी वाढतंय. अवघ्या 23 सेकंदात धडाधड इंच भर पाणी वाढ राहिलंय. आता आबाईच्या घरात पाणी. बाबा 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 बाबा, आबाई तर पुरा तरंगलाय. आबू जायचं कुठून
जायचंच नाही.
आता? याच्यात साप बिप असते ना बाबा, जायचं भीतीच झाली इथं. त्या बघा आबाईच्या घरात ना लागलंच आहे पाणी. सशी सशी हे पिल्ल फसले होते का?
मी काढले.
बापरे बाप. ए ससा दिसतो तू असा कसा ससा कसं दिसतोय बघ ना तो. बरं आहे ते वर आहेत, काय टेन्शन नाही. हे बघा, हे आत्ताच एक जनावर सोडले तर काय उकेल केस आणि झालंय बाबा हे काम. म्हणजे इतकं बांधलेलीच होते ते. ते तिकडे एक बांधलेलंच आहे,
मोके सोडले होते रे.
ते तिकडे बांधलेलं आहे. ते बघ कुट्टी बशीन सोडलेलं आहे का
नाही नाही, सोडलेली. सोडलेले, पण ते पोहत पोहत तिकडे गेले.
काय भाऊ?
ते गेट उघडायला पाहिजे होते, ते गेट बरोबर पोहत गेले.
उघडन का ते गेट? जेसीबी येईन ना आपल्या.
गुरं काढायचं चाललंय आता.
राहून ना फक्त पाडून घेतलं का जनावर बाहेर निघते सगळे.
निघले पाहिजे भाऊ गुरं फक्त. चला भाऊ, आता जनावर सोडायचं काम चालू आहे इथं. काय हे सारखा तिकडं पावा. आपल्याकडे वाढलं का?
काय आणि ते शेरडा काढायच्या, चल बरं.
लगेच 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 लगेच. चलो चलो. आलं भाऊ आपल्याकडे बी पाणी. हा आणतो आणतो. अयो सटकत आहे भाऊ इथं. चल गौरी, मस्त उभा राहिली इथं. पाणी बिणी का आहे का नाही तुला? हा माझे पिल्ल येतो ठेवून.
हा हा
तिथं ठेवा, ते कॉटवर जाऊन दे त्याला, कॉटवर ते ना.
हा, तेच ना.
भयानक अवस्था झाली भाऊ आता आपली. राजहंसची मजा आहे फक्त इथं, मस्त पोहत येत.
ती आज गेली. जाऊ दे, जाऊ दे.
जाऊन दे ते, त्यांचं कुठं जाणार आहेत. बाबा बाबा, दामन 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 घ्या, दामन घ्या. कोणती? हा तिला तिला आता अंड्यासोबत आणाव. यांना नाही, मी तिचं करतो व्यवस्था. यांना नाही.
हा बाबा,
कुठ नाही जात ती, कुठ नाही जात. थांबा थांबा थांबा.
नाही, मी देतो तिला बी नेतो शेरडा नेतो. हो.
घंटे होय तिकडं.
हा, ती का काय?
जाय बर तू पाणी बळ बर होय घरी. एक कोंबडी राहिली. चला हिला न्यावं लागन आता. चला बोडाय का जेसीबी आलंय फोडायला, भिंत फोडून काढायचं जाणार.
आता काय सेल्फी घेतो काय?
काय सेल्फी घेतो भो.
लाईट का व्हायची, लाईट का जाळीची काय?
आता आता लाईट गेली. हा
चला आता बहीण मी चाललोय खाली आपल्या वावरात. कपाशीत पाण्याची काय हालत येते बघायला. विहिरीच्या वावरात मला सोलरच्या दोन वायरी खाली टाकल्या होत्या, त्या वर टाकायच्यात, त्याचे करंट येत असतो तो स्टार्टरच्या.
ये रे वावर जावं लागे ना भाऊ. दमन दमन सरपंच
चला बघू, जिथं पाणी नव्हतं तिथं आलंय भाऊ आज. बापरे बाबा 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 बाबा, हे काय झालं? कुठं जायचं आब्या कुठून? चला आता हळूहळू चल आता.
कुठून?
आता गुडघ्या इतका जाशील तू.
हा हा हा.
माग माग ये आता.
पुढं
किडकुडे आहेत काय
साप असे ना जपून, बियात पाणी पोचलेलं आहे.
ते बी होईन आता. आता बघू काय जे होईन ते होईन आता. आता नाही घाबरायचं. अरे त्या दिवशी फोटो काढला, किरकुडे आहेत वाटतंय. तो काहीतरी हाय राव आबे, तो घोरपडे वाटतंय.
पुढे घोरपड.
तो ती झाडं होऊन गेली बघ, ती झाडापासून. तो बघ, तो ती तो
हा तर घोरपडे
घोरपडे घोरपड.
पाणी ते
बरं झालं स्टार्टर काढलं मी, काढलं ना.
काढ
मला वाटलंच होतं, मला वाटलं नाही होणार, बरं झालं काढलं रे बाबा.
पाणी
इकडे जर घर असते ना आपले, गेलो होतो आपण. बघा या वायरी
बाप ये फुल भरून चालली भाऊ.
पुरा पाण्यात आहे. विहिरीचा काठाडा इथं आहे. हे इथं विहीर, विहिरीच तिथं तरी उंच आहे थोडं, पण थोडं पुढं आहे ना, लय खड्डा आहे. हळूहळू पडशील. तेव्हा मी किती पाण्यात आहे. बापरे लय हे झालंय गाड्या. इकडे येतो एक चक्कर मारून, काय काय नाही काय नाही बघावं लागतं. इकडे हळूहळू पुढं विहिरीत नको जाऊ फक्त. अरे फक्त ते ना सोलर तर ते याने कार्बन नाही धराव, म्हणजे काय टेन्शन नाही.
हा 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 हा.
कुणाला दादा सोलर कुठं आहे? पाण्यातच असणार आहे.
चल ते कुठं
कुठून तिकडून जावं लागेल. तिथं तर पुरं जातो ना आपण कामातून, खड्ड्यातून खड्ड्यात जातो ना भाऊ आपण ते खाली.
नाही तसं जाऊ ना. अरे चिचापासून पाहू ना,
असं आहे का? तिथं पाणी नाही ना, इथून दिसन ना. थांब ना,
इथं नाही दिसणार भाऊ.
काय खाली पैप आहे, पैप
अरे गप ना, मी घाबरलो होतो इकडून.
सोलरचं पैप आहे ना. दे भाऊ आता हे बघा हे पाणी.
ये कुठे
विजय MP ला फिरतोय. अय कोणती बगडी आहेत?
MP ला गेला काय?
हा त्याचं घर आहे, घर आहे ना भाऊ तिकडं.
मी आता आता पडलोय बघ, किती भिजलोय.
मग मी पाय मा अवतार कसा झाला उपवास असून.
इथं तर लई बापरे, इथं तर सगळं याची बाजरीत पाणी.
अरे बापू,
आपे तू वावरात तर पुरं भिजलंय.
हा
ही बाजरी आता
आता कसं काय करायचं?
झालं मग.
पाणी कमी कमी होत चाललंय आता.
आता कमी कमी
गाडी.
हा बघा, त्या पांढऱ्याच्या तिथं पाणी होतं, आता कमच कमी झालंय.
इथून झालं कमी.
हे काय यायला लागलं त्या पांढऱ्याच्या तिथं.
इधर होतंय पाणी.
हा तिथं होतं.
हा हा,
JCB
इकडं चाललाय
वळीतोय वै देव, ते वळीतोय. जाऊ द्या जाऊ द्या, नाही फोडायची भिंत, फोडायचे काय करत. अरे भो, हे आता घाली ते करू राहिले की नाही. हा, आत्ता शिक जाणार काढायचे, आत्ता शिक चाललंय.
आता शिक चाललंय.
पाणी वासरायला लागल्यावर काय माणसं आहेत बाबा.
अरे त्या दिवशी बेल ऐकत मशीन मध्ये पाणी गेल्यावर काय करायचं?
जायचंय बाबा इंजिन मध्ये पाणी लय खोल आहे ती.
खोले ते खाली गड्डा आहे.
काय करतोय गडीन काय नाही.
पाय.
मशीन मध्ये पाणी गेल्यावर बसन तिथंच.
अरे बाबा, ये जाईन का पाणी?
गेलं गेलं मशीन मध्ये पाणी गेलं, बसलं बोंबला जातोय.
ये खड्डा आहे, ये खड्डा आहे, लय मोठं आहे. गेलं आहे का?
उचलेलं वर, आता काय टेन्शन नाही.
बसलेलं. ती बिन पाडायची त्याला.
हा
कायसाठी जाणार आहे, जाणार आहे. मोकळे करायचे का जनावर? मग
नाही नाही, ते साईडला घ्यायचंय, ते ते साईडला घ्यायचंय.
अरे याच्या साईडला घ्यायचं. काय
गाय गाय दादाची बनणार आहे ते.
पाणी आता कसं येतं गप्पा गप्पा.
हा,
ते साईडला घेऊन काय होणार आहे? जनावर आणतोय त्यांना तिथून.
जनावर आणतं या.
हा हा, जाणार बाहेर ना, जाणार बुडले पाण्यात बांधलेले असल्यामुळे
बाहेर येता येत चला वा माग.
ठीक बस, त्याच्या पुढे नाही आपली ताकद.
बस
जाऊ द्या त्याला, जाऊ द्या त्याला, ते म्हणतो याच पुढे नाही ताकद आपली.
घेतला दोन दिशी बी भाऊ.
हो
अरे बाबा,
अय चेष्टा, पाणी घेऊन कुठं चालले हो.
वय बाहेर ते.
दोन निघलं इंजिन त्याचं मस्त.
बघा ना, ते इकडून भीती सोडून द्या काय.
हा, तेच करणार आहे ते. काढली भो काय फायनली. अजून मरणाचे आहेत.
नाही, ते घेईन बरोबर. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. भैया, दे सोडून, सोड मोकळे आता.
घ्या आता इथे.
आला का आता?
अरे काय तू लाकडा यायला लागली सारखं बाजू. चल, खड्डे पडलेत रस्त्याला.
लाकडं यायला.
बापरे, मासे धरून राहिलेत बाबा इथं सगळे. आता कुठे? अरे कशात तरी घेऊ ना त्याला. कुठे बाटली आहे का इथे? कधी बाटली द्याला भेटले का? कुठे किती धरले सोने? आता बाटली भेटली आपल्याला. आता वध याच्यात चल आहे का? दे टाकून याच्यात चल.
इकडे साईडला घे.
हळूच टाक, हळूच टाक, हळूच टाक. रिवर्स गिअर मार चल. एक तर बाटलीला मेहनतीने भेटली मला.
आबा घेऊन
टाक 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 याच्यात. आता लय मोठा भेटलाय बघा ह्यो. गडूळ पाण्यात दिसणार ते नीट.
हो ये रे
मग तोच मासा म्हणलं ना चिलापी टाक याच्यात चल. लय वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत.
राहुल भाई सोनार मासे पकडत आहे असं कारण बाट
अरे पण मी कोळी आहे ना.
मेरे
अरे तिकडे अजून धरलाय त्यांनी. टाक टाक टाक. अरे भयानक वेगळे आहेत. पाहायला भयानक वेगळे आहेत मासे. फुल मोठे मासे धरलेले आहेत भाऊ. एक एक इथंच आता.
हे काय मिशावाला मासा आहे काय हो का काय?
अरे बापरे, हा मग पिशवाले आहेत ते सगळे. कॅरी बाग बघा ते फुटायला लागले तुमचे. आमचे एवढे एवढेच आहेत अजून. चला भाऊ, मी थोडे मेलेले मासे आणले होते बदकाला टाकायला. का खातेत का नाही? कोंबडेच खाते बदकाच्या आधी. बदक काय नसते आंधळी आहेत का? घे ना. हल्ला आणि आला. तुकडे करून द्यावं लागत त्यांना, अख्खे गिळता नाही येत अजून.
जरा जरा, चला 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 चला. ओके, संपले. भाऊ जिवंत मासे. चला आता यांची बी आईच झाली मस्त. मासे धरीत होतो आम्ही. चला चल लवकर. थोडेच धरले राव ते. एका बायानं लय मोठे मासे नेले. आपल्या विहिरीत नाही का मासे, तसले मासे नेले आपल्या विहीर.
बाहेर
हा, आपल्या विहिरीतले काय झाले काय माहिती आता.
काय झालं त्यांना काय?
हा, विहिरीच्या वर पाणी होतं, काय माहिती गेलं काय वाहून.
काय करणार त्यांचं काय?
चला चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथं संपवू. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.